जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी सावा शहराच्या अमराई रोड या भागात शिक्षकांच्या निवासस्थानी घरफोडी होऊन साडेसहा लाखाचे सोन्याचे दागिने चोरीस गेले आणि केवळ चार दिवसात याच भागात दुसरी घरफोडी होऊन अडीच लाखाचे दागिने पळवलेत आणि इचलकरंजीच्या पोलिसांना चोरांनी आव्हान दिलं. मात्र दोन घरफोडी झाल्याने या परिसरातील नागरिकांमध्ये घबराहट पसरली आहे. तसेच पोलिसांच्या सक्षमतेवर प्रश्न विचारला जातोय. शिक्षकाच्या घरातील घरफोडीची घटना ताजी असतानाच पुन्हा त्याच अमराई रोड भागात दुसरी घरफोडीची प्रकार घडला. चोरट्यांनी किराणा व्यावसायिकाचं कुलूप बंद घर फोडलाय. या घरातील सुमारे अडीच तोळे सोन्याचे दागिने आणि एक किलो चांदीचे दागिने असे तसेच अन्य साहित्य व रोकड दहा हजार रुपये असा एकूण दोन लाख तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. या पाठोपाठ झालेल्या दुसऱ्या घरफोडी प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. अमराई रोडवर ज्ञानेश्वर कॉलनी या भागात सुदर्शन चंद्रकांत पाटील यांचं घर आहे. बुधवार दिनांक सात रोजी ते लग्न कार्यासाठी कुटुंबासह पर परगावी गेले होते. आज सकाळी रिक्षातून घरात पोहोचताच घराचा दरवाजा उघडा असल्याचं दिसून आलं. यावेळी देवघरातील कपाट तसेच बेडरूममधील लाकडी कपाट फोडल्याचं पाटील कुटुंबीयांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तातडीने याबाबतची माहिती गावभाग पोलिसांना दिली. घटनास्थळाचा पोलिसांनी पंचनामा केला. यावेळी देवघरातील तसेच कपाटातील ड्रॉवर तोडून आरतीचं ताट, तांब्या, चांदीचे सात नाणे, पैंजण असं एक किलो दहा ग्रॅम वजनाच्या चांदीच्या वस्तू तसेच बेडरूममधील तिजोरीतील कर्णफुले, टॉप्स, वेल असे एकूण अडीच तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व ड्रॉवरमधील दहा हजार रुपये चोरीला गेल्याचं स्पष्ट झालं. घटनास्थळी पोलिसांचे ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण केलं होतं. चोरटे घरात प्रवेश करताना चिखल मातीने माखलेल्या पायाचे ठसे तसेच तिजोरीला व दाराच्या कडी कोयत्यांना वासाने श्वान घराच्या पाठीमागून शेतीच्या वाटेवरून सुमारे तीनशे मीटर अंतरावर असलेल्या पिबा पाटील मळा ते टाकवडे वेस मार्गावर घुटमळलं. तर चोरट्यांनी घरात प्रवेश करताना वरांड्यात लावलेला बल्ब काढून फेकून दिला होता. श्वान पथकाला हा बल्ब बाजूच्याच रानात मिळून आला. नव्याने वाढत असलेल्या यापूर्वीच्या मळे भागात सधन लोकांनी आणि अनेक सेवानिवृत्त यांनी जागा घेऊन निवासस्थानं उभारली आहेत. पण पाठोपाठ घरफोडी झाल्याने नागरिक व महिला वर्ग हादरून गेला. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.